अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. नाजरीन, AL SAFA Konkani NEWS चॅनलच्या तरफशी आपल्या सगळ्याच्या खिदमतला आदाब आणि सलाम. मी आहे आपलं होस्ट मुख्तार सुर्वे. नाजरीन, आज एक अहम आणि जरुरी खबर खबर ऐकून आपल्या सगळ्याचो सीनो रश्क करायला लागल. खबर अशी की आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील एक गाव ऐसो ज्याशी के कुदरती मनाजरचे जखेरो आहे आणि आपण रुहानी तौर पण त्या गावाशी मुन्सलिक आहोत. त्या गावाचं नाव आहे कर्दे. ह्या गावाला भारत सरकारने एक एजाजशी नवाजला नाही. पर्यटन डिपार्टमेंट, टुरिझम डिपार्टमेंटनी ह्या गावाची खास एजाज केला नाही. त्या बाबतीत ह्यो अहम रिपोर्ट. आशा करूया की आपल्या जगबुडी नदीची पण साफसफाई होऊन त्याचं वादं केलं गेलं होतं की क्रोकोडाईल पार्क आणि दुसरे काही चीजं होतील, ते जल्दीत जल्दी शासन त्याच्यावर अंमलदरामद करेल. आजच्यासाठी इतकाच. अल्लाह हाफिज.
महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील कर्दे गावाला कृषी पर्यटन श्रेणीत सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. भारत सरकारच्या पर्यटन मंत्रालयाने जागतिक पर्यटन दिनानिमित्त या प्रतिष्ठित पुरस्काराची घोषणा केली. या स्पर्धेत सहभागी झालेल्या तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील नऊशे एक्क्याण्णव गावांपैकी आठ वेगवेगळ्या श्रेणीमध्ये छत्तीस गावांची विजेते म्हणून निवड करण्यात आली. स्थानिक अर्थव्यवस्थेला महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या देण्याच्या कृषी पर्यटनाला चालना देण्याच्या प्रयत्नासाठी कर्दे गावाला मान्यता मिळाली. रत्नागिरीच्या कर किनारपट्टीवर वसलेले कर्दे हे गाव स्वच्छ समुद्र किनारे, पांढरी वाळू, नयनरम्य परिसर यामुळे पर्यटकांना आकर्षित करीत आहे. हा पुरस्कार महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. यामुळे राज्याच्या पर्यटन विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. कृषी पर्यटन, महिला सक्षमीकरण, शाश्वत विकासाच्या नाविन्यपूर्ण दृष्टिकोनासाठी कर्दे गावाची निवड करण्यात आली आहे. गावाच्या पर्यावरण पर्य पर्यावरण पर्यटनाला चालना देण्यासाठी देण्यासाठी नैसर्गिक संसाधनाचा वापर, जलव्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन यासह विविध उपक्रम राबवले आहेत. शाश्वत पर्यटनाला चालना देण्याच्या गावच्या प्रयत्नाच्या स्थानिक पर्यावरण संस्कृती जतन करण्याचा त्याची वचनबद्धतेची मान्यता म्हणून हा पुरस्कार दिला जातो. धन्यवाद. महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील कर्दे गावाला कृषी पर्यटन श्रेणीत सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. भारत सरकारच्या पर्यटन मंत्रालयाने जागतिक पर्यटन दिनानिमित्त या प्रतिष्ठित पुरस्काराची घोषणा केली. या स्पर्धेत सहभागी झालेल्या तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील नऊशे एक्क्याण्णव गावांपैकी आठ वेगवेगळ्या श्रेणीमध्ये छत्तीस गावांची विजेते म्हणून निवड करण्यात आली. स्थानिक अर्थव्यवस्थेला महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या देण्याच्या कृषी पर्यटनाला चालना देण्याच्या प्रयत्नासाठी कर्दे गावाला मान्यता मिळाली. रत्नागिरीच्या कर किनारपट्टीवर वसलेले कर्दे हे गाव स्वच्छ समुद्र किनारे, पांढरी वाळू, नयनरम्य परिसर यामुळे पर्यटकांना आकर्षित करीत आहे. हा पुरस्कार महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. यामुळे राज्याच्या पर्यटन विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे.
कृषी पर्यटन, महिला सक्षमीकरण, शाश्वत विकासाच्या नाविन्यपूर्ण दृष्टिकोनासाठी कर्दे गावाची निवड करण्यात आली आहे. गावाच्या पर्यावरण पर्य पर्यावरण पर्यटनाला चालना देण्यासाठी देण्यासाठी नैसर्गिक संसाधनाचा वापर, जलव्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन यासह विविध उपक्रम राबवले आहेत. शाश्वत पर्यटनाला चालना देण्याच्या गावच्या प्रयत्नाचे स्थानिक पर्यावरण संस्कृती जतन करण्याचा त्याची वचनबद्धतेची मान्यता म्हणून हा पुरस्कार दिला जातो. धन्यवाद.